नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्ती दर पाच हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. राहता या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्ती दर पाच हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी बघा जाते बोल्ड हरभरा जास्ती दर सहा सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्ती दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. जळगाव म्हसावद या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्ती दर पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. चिखली बुलढाणा या ठिकाणी बघा जाते चापा हरभरा जास्तीचा दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्ती दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल. जळगाव पाचोरा या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्ती दर पाच हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. मलकापूर या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्ती दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल.